नमस्कार, स्वागत आहे तुमचं pimpri Chinchwad न्यूजमध्ये. pimpri Chinchwad शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा आपण घेणार आहोत pimpri Chinchwad न्यूजच्या शहरनामा या खास बुलेटिनमध्ये. pimpri Chinchwad महापालिकेच्या वतीने विविध महापुरुषांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी प्रबोधन पर्वाचं आयोजन केलं जातं. यंदा दरवर्षीप्रमाणे साहित्यरत्न लोकशाहीर AnnabhauSathe यांच्या 5 दिवसीय विचार प्रबोधन पर्वाचं आयोजन करण्यात आलंय. निगडी येथील साहित्यरत्न लोकशाहीर AnnabhauSathe स्मारक परिसरात होणाऱ्या या प्रबोधन पर्वाचं उद्घाटन उद्या म्हणजे शुक्रवारी सकाळी 9:30 वाजता महापालिका आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमास केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची विशेष उपस्थिती असणार आहे. महापालिका मुख्यालयाच्या इमारतीत सामान्य नागरिकांसाठी हेल्मेट, ओळखपत्र आणि कामाचं स्वरूप यासारख्या कडक अटी लागू करण्यात आलेल्या असताना दुसरीकडे मात्र भटक्या कुत्र्यांचा महापालिका इमारतीत बिनधास्त वावर सुरू आहे. दरवाजावर 4 आणि मुख्य इमारतीत 8 ते 10 सुरक्षा रक्षक तैनात असतानाही ही कुत्री थेट आत प्रवेश करत असल्याने सुरक्षेच्या व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. महानगरपालिकेचा सुरक्षा यंत्रणेचा हा ढिसाळपणा लक्षात घेता भाजपा चिटणीस सचिन काळभोर यांनी आयुक्त शेखर सिंह यांच्याकडे तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. महापालिकेच्या दारातच जर भटक्या कुत्र्यांचा मारा असेल तर शहराचं काय, असा प्रश्न देखील त्यांनी यावेळी उपस्थित केलाय. हिंजवडी IT park आणि चाकण तळेगाव औद्योगिक क्षेत्रातील वाहतूक कोंडी आणि पायाभूत सुविधा यांचे प्रश्न सोडवण्यासाठी PMRDAला सिंगल पॉइंट कोऑर्डिनेटर म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे. pune विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी हा आदेश दिला असून मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली संबंधित विभागांची बैठक झाली. बैठकीस जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, आमदार महेश लांडगे, अपर पोलीस आयुक्त यांच्यासह औद्योगिक संस्था, संघटना, चाकण असोसिएशनचे आणि विविध विभागांचे प्रतिनिधी उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास विभागाकडील 19 जानेवारी 2021 आणि 15 डिसेंबर 2022च्या शासन निर्णयानुसार 57 सेवा अधिसूचित करण्यात आलेल्या आहेत. या सेवा pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या नागरी सुविधा केंद्र नियंत्रण खाजगी स्वरूपात देण्यात येणार आहे. 94 नागरी सुविधा केंद्रांमार्फत ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने या पुरवल्या जाणार आहेत. आता मुख्यमंत्र्यांच्या 150 दिवसीय महत्त्वाकांक्षी कृती आराखड्याच्या अनुषंगाने या सेवांचा लाभ नागरिकांना थेट ऑनलाईन पद्धतीने घेता येणार आहे. यासाठी नागरिकांनी नोंदणी करणं आवश्यक आहे. महानगरपालिकेच्या आरोग्य विभागातर्फे स्वच्छ सर्वेक्षण 2025-26च्या अनुषंगाने मॅस्कॉट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. ही स्पर्धा सर्व वयोगटातील pimpri चिंचवडकर नागरिकांसाठी खुली करण्यात आली असून 5 ऑगस्ट 2025 ही अंतिम तारीख आहे. या स्पर्धेत प्रत्येक सहभागी एकच डिझाईन पाठवू शकतो. डिझाईन पूर्णतः स्वयंनिर्मित असावी आणि यामध्ये स्वच्छता, आरोग्य, जबाबदारी, प्लास्टिक मुक्ती, कचरा कचरा विलगीकरण तसेच नागरिक सहभाग यांसारख्या बाबींचा समावेश असणं आवश्यक आहे. या बातमीपत्रासह आपण इथेच थांबतोय. पाहत रहा pimpri चिंचवड न्यूज.